आमदार साहेब पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहेत, तर तुम्हा सगळ्यांना याच्यासाठी बोलावलं आहे, तर ते आपल्यासाठी चर्चा करणार आहेत. तर ते वेगवेगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहेत, सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक अशा विविध गोष्टींवरती ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. तर तुम्ही एक 10 मिनिटं शांत बसावी अशी मी अपेक्षा करतो. आमदार साहेब येतीलच एक. हे बघा, आमदार साहेब आले.
आमदार साहेबांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
विजय असो. चिपळे बापूंचा, आमदार साहेबांचा.
शांत व्हा, शांत व्हा कार्यकर्ते. नमस्कार, नमस्कार कार्यकर्ते.
नमस्कार आमदार साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला तर माहीतच आहे, 2019च्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि येत्या निवडणुकीत मी आपल्या मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवत आहे. तरी तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून द्या, म्हणजे मी आपल्या सुखसुविधा तसेच गावातील अंतर्गत सुविधा, रस्ते, सार्वजनिक संडास इत्यादी सुविधा पुरवीन आणि तुमच्या हाकेला मी प्रत्येक वेळेस उभा राहीन बरं का. तरी तुम्ही सर्वांनी दणदणीत प्रचाराला सुरुवात करा आणि आपला विजय हा निश्चितच आहे.
पण आमदार साहेब, मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही आम्हाला आश्वासन दिली होती की सोनगावपासून शिवनगरपर्यंत रोड करेन, तसेच बंदिस्त गटारे करेन, शौचालय बांधेन इत्यादी असे आश्वासन दिली होती. पण ती तुम्ही पूर्ण न केल्यामुळे आमचे कार्यकर्ते तशीच जनता तुमच्यावरती नाराज आहे.
त्यांची नाराजगी घालवण्याचे उपाय आहेत आपल्याकडे.
ते कसं काय?
अहो, जे माळकरी आहेत, टाळकरी आहेत, त्यांना पंचपक्वान आणि कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा. तसेच बाकीचे लोक आहेत त्यांच्यासाठी मटण, दारू तसेच नर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा. आणि उरले सायलेले आपले कार्यकर्ते त्यांना द्यायचा आपल्या पक्षाचं अध्यक्षपद देऊन, म्हणजे झालं.
अहो आमदार साहेब, गावातील टाळकरी माळकरी दारुड्यांचं झालं, पण गावातील महिलांचं काय?
अहो, महिलांचं काय घेऊन बसलाय त्यात, त्यांना देऊ की 200-400 रुपयाच्या साड्या म्हणजे आणि फेडरेशन अध्यक्षांची पदं वाटून टाकू महिलांना, म्हणजे त्यांची सुद्धा मतं आपलीच.
तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रचार कसा दणदणीत झाला पाहिजे. तर आपल्या साहेबांचं चिन्ह आहे टमऱ्याल, चिन्ह आहे टमऱ्याल. तर कार्यकर्ते चला, प्रचार कसा दणदणीत झाला पाहिजे.
चिपळे बापूंचा, चिपळे बापूंचा.
विजय असो, विजय असो.
चला का तुम्ही.
बर का राम्या, प्रचार कसा अगदी जोरात करायचे बरं का.
भर भर पप्पू शेठ.
मग चला माझ्या मागे, आपण जोरात प्रचार करूया.
मग चला तर मग.
चला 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 लवकर, चला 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 चला.
चला लवकर.
थांबा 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 थांबा.
आता काय झालं?
अहो गणपतीचं मंदिर आलं, पाया पडा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला लवकर माझ्या मागे, चला या लवकर, चला चला चला.
चला चला, उशीर करता.
थांबा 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 थांबा.
आता काय झालं?
अहो शंकराचं मंदिर आलं, पाया पडा.
जय महादेवा.
चला लवकर या माझ्या मागे. चला चला लवकर या. चला चला चला. थांबा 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 थांबा.
आता काय झालं परत?
अहो सुलभ शौचालय आहे.
छी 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 छी.
अहो तसं नाही, आपल्या आमदार साहेबांचं चिन्ह नाही का ते बघायचे.
काय टमऱ्या?
हा टांबऱ्या. चला लवकर, उशीर होतोय, चला लवकर, चला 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 चला.
चला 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 चला.
हा हा आलो बरं का आता.
आलो.
हा दरवाजा उघडा आहे पण घरात बाई आहेत.
काय बाई? बाई घरात आहे तर हाक कशी मारायची?
हत्याच्या मायला हाकच ना, मी मारतो की हाक.
हो हो, मारा मग.
ओ बाई,
अच्छा आईला वाडा ह्याला शिळ पाका असते तर. अरे कशी हाक मारतोयस? अरे अरे हाक अशी मर्दावानी मारली पाहिजे.
कशी?
ओ बाई, तुमच्या आईच्या कोंबड्या इसकटल्या ह्या बाजूला हाक कशी मारत्यात?
कशी?
बायवर कस वजन पडलं पाहिजे.
गण्या, वजनच ना.
हो हो.
हा काय?
पप्या, तू एक काम कर, तू माझ्या खांद्यावर बस, मी गण्याच्या खांद्यावर बसतो, गण्या बाईच्या खांद्यावर बसल, मग बघा कसं वजनच वजन पडतंय.
हा बसतो. हा हा हा
पप्या, हो बाईला सरगात पोचावल्याशिवाय काय राहणार नाही.
तेवढं आहे बघ.
अरे वजन म्हणजे तसं नाही काय, वजन म्हणजे इम्प्रेशन.
मग कसं?
आईला गण्या बरं झालं सांगितलं बाबा, बायचं ऑपरेशन झाले ते.
ए पप्या, तुला काय खूप लागलं का काय?
काय काय झालं? नाही नाही,
अरे बाईचं ऑपरेशन नाही, ऑपरेशन.
ऑपरेशन होय.
अरे रे चायला ऑपरेशन आणि ऑपरेशन नाही काय,
मग काय?
मग
इम्प्रेशन.
ए गण्या, पप्या, तुम्ही काय येडे बिडे झालाय का काय?
आता काय झाले?
मला काय समजेना का?
नाही नाही,
काय झालं
आपण इथं चिपळे साहेब येत्या निवडणुकीला आमदारकीला उभे आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आलोय, आणि तुम्ही ही काय लावलंय मधीच इम्प्रेशन, वजन, ऑपरेशन, अरे लावलंय काही?
त्या का?
आता? पप्या, बाईला अशी हाक मारतो, बाई पळत बाहेर येईल आणि आपल्या चिपळ्या बापूंच्या टंबरेला शिक्का मारेल.
हा हा जोरात. हा अरे हो मागे टांबऱ्याला बघितलीस का?
काय झालं का?
तो आनंद आणि तू सकाळच्या बाहेर गळ्यात गड घालत खडखडच्या वाड्याला जातो दिसता मला.
अरे मी नाही काय, तो पप्या बायडी.
मग कोण? होय,
हो बाई, येत्या निवडणुकीला आमचे चिपळे बापू आमदारकीचे उभे आहेत, तर तुम्ही यायचं आणि त्यांच्या बटनासमोरील चिन्हावर शिक्का मारायचा.
त्यांचं चिन्ह आहे
टमऱ्याल टमऱ्याल टमऱ्याल.
बर का बाई. गावामध्ये आमदार साहेबांनी टांबऱ्याला वाटपाचा सोहळा ठेवला आहे बघा. तेव्हा घरातील सर्व सदस्यांनी टांबऱ्याला न्यायला गावामध्ये यायचं.
अरे पप्प्या, नाहीतर अख्खं गाव त्या आनंदाचं टमऱ्याल उचलतंय आणि उचल की पळतय, उचल की पळतय.
येऊ की डोंगराला गेला आणि आमचं मत
चिपळे साहेबांच्या टमऱ्याला आलाच नाही. आज लय कुत्र्यागत पळापळी झाली.
काय झाले?
अहो आज काय नियोजनाचं आहे का नाही?
नियोजनच ना.
हो हो,
अहो जोरात आहे जोरात. आज लेकर आज.
कोणी ठेवलंय?
अहो ते आमदार साहेबांचे पिऊन नाहीत का, त्यांनी ठेवलंय बघा, मी सभेतच खुणावलंय.
बर का पप्या, जरा पिऊन साहेबांना लवकर बोलव.
हा ती काय आता मिसकॉल हाणतो बघ.
टाक लवकर
हो का आलेच आलेच पिऊन साहेब आलेच बघा. घ्या घ्या घ्या.
ए, काय कार्यकर्ते, कसं काय चाललाय प्रचार?
दणदणीत झालाय.
जोरात झालाय बघा. आता तेवढं रम्याच आहे ना, अंग दुखतंय, घसा वाला करायचं बघा.
अरे काळजी आहे तुमची मला.
बर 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 बर
लवकर.
गण्या, तू पॅक भर.
पाटील साहेब थांबावाच. पाटील साहेब ला मिस कॉल द्या.
देतो देतो. आम जरा मी मोबाईल बाहेर काढू दे ना. बर हो का आलेच आलेच पाटील साहेब आलेच.
टाका लवकर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बसून बसून घ्या पाटील साहेब.
गण्या, तू पॅक भरायला सुरुवात कर.
ठीक आहे.
व्यवस्थित पॅक भरायचा.
गण्या पॅक नीट भर, माझ्या खात्यात तवायस.
गण्या पॅक नीट भर, माझ्या धोती हातावर तू असं भरते ती का पॅक? चांगलीच खाली घेतली.
अरे गण्या, पॅक असा भरायचा असतो का? कधी तुला कोणी शिकवले का नाही?
अहो पिऊन साहेब, आज लय कुत्र्यागत पळापळी झाली, त्यामुळे कटाळा आलाय मला. पप्पू शेठ, मग तुम्हीच भरा की पॅक.
हा अरे अरे मी नाही भरत. पिऊन साहेब जरा गोल्डन पॅक भरा बघू.
बर बर, भरतो भरतो.
बर का पप्पू शेठ, जरा पाटील साहेबांना चकना पाण्याचं बघा.
हा अहो चाकणा कशाला, पाटील साहेब विस्कीला तळ जाऊ कच्चीचा.
अरे मी तर 4 दिवसापूर्वी टोपान टोपान बर घेतलेली तेवढ्यावरच आहे बरं का.
अरे ही बेवडं काल इथं लेंडूरच्या वड्यात पडलेले.
हा मला जाताना दिसलेलंच बघ.
अहो पप्पू शेठ, मला बहुतेक वाटते माझ्या शेजारी पाटील साहेबच होत.
हा बर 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 घ्या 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 लवकर.
बर बर बर, घ्या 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 घ्या.
थांबा थांबा थांबा, तो थांबा थांबा थांबा, तो गौऱ्या बघा कसा बघतोय, जरा निवत दाखवा.
हा हा ना हा ना तो का तिकडे कोणतरी अंधारात आहे.
थांबा थांबा थांबा, तो स्वप्ने स्वप्ने बघा.
बर बर घ्या घ्या, उशीर करू नका.
चेस चेस.
बर का पिऊन साहेब, आता चिंचिनची गाठ.
उरात होतय बोकड नाही रानावर नाही, अंगात भरलंय वार ही बागा नाही.
अरे उरात भरलंय धडधड झाली कानावर आली आणि अंगात भरलंय वारं ही बघा झाली. आता अधीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून वैष्णव आलो या. आणि उडतोय उमट पडतोय झिंगट रंगात आलो या.
ए राम्या, तुला मी काय बायकोचा हातचा मार खाणाऱ्यातलं वाटलो वय रे?
ए गण्या, अशी सांगणारी तुझ्यासारखी 1760 गेली की.
मग चल माझ्यावर माझ्या घरी आणि तुला दाखवतो माझी बायको माझ्या कशी ताब्यात आहे ती.
चल चल बघतोच.
ए कार्यकर्ते, व्यवस्थित घरी जावा.
Okay okay.
Patil साहेब.
स्टार्ट.
राम्या, तू आपली तुझी इथंच थांब, मी घरात जातो.
Okay okay.
बायको, ए माझ्या परी, आहेस का ग तू घरी? आणि लाव लवकर दरवाजाला कडी आणि सुरू करू आपण जिम्मा फुगडी.
आला का, आला का फुकटची डोसून? किती वेळा सांगितलंय दारू पिऊन येऊ नका, तुमची गरज आहे आपल्या घरादाराला.
ए सटवे, तू मला शॅम्पाशी कोण रोज दोन ताट दोन तांब्या घेऊन आली म्हणजे लय जहागीरदारी घेऊन आलीस वय गे. चार चार गोरवाड करते आणि सासऱ्याला उपाशी मारती, असली तर हिचं गुन्हा येते.
ह्या राजकारणाच्या पायात माझं सारं आयुष्य बर्बाद झालंय.
उद्या आमच्या आमदार साहेबांनी तांबऱ्या वाटपाचा सोहळा ठेवलेला आहे, तर तू गप गुमाने तांबऱ्याला न्यायला यायचंय आणि ते तर सोडच नरतारा कार्यक्रम ठेवलेला आहे.
वहिनी वहिनी, उद्या आज आमचे कार्यकर्ते तसेच आमदार साहेब येते घरात, तेव्हा सर्व महिलांना सांगा दरवाजे खिडक्या बंद करा.
चला मोडत्यांनो, व्हा बाहेर तुम्ही.
आता आमदार साहेब थोड्या वेळात येतीलच इथं बघा. तर त्यांचा आपण आपल्या गावाच्या वतीनं जाहीर सत्कार घ्यायचा बरं का.
बर बर.
हा, आता आमदार साहेब हे पहा आलेच आमदार बघा.
चिपे बापूंचा चिपे बापूंचा.
विजय असो, विजय असो.
शांत व्हा, शांत व्हा. नमस्कार नमस्कार कार्यकर्ते.
नमस्कार आमदार साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर मग कार्यकर्ते, कार्यक्रम कसा वाटला?
काय ती कांड्या नुसतोय कव लुसलुशीत.
पिऊन सभेला गर्दी दिसत नाही, गावात काही खर्च पाणी केला का नाही?
अहो साहेब, त्या महिलांच्याकडे बघा ना, त्यांच्या चेहऱ्यावरती किती हास्य दिसतंय ते. तसेच ते गावकरी बघा ना, त्यांच्याकडे किती माल पाण्याची सोय झाली ती. तुम्हाला त्यांच्याकडे बघून वाटत नाही का यांच्यावरती किती खर्च झालाय ते? मग सभेला उगाचच गर्दी आहे का? यंदा तुमच्या नुसत्या चिपळ्याच वाजणार आहे.
काय म्हटलात?
अहो यंदा तुमचा गुलाल आहे, गुलाल.
ठीक आहे ठीक आहे
नमस्कार. तर मंडळी, आपण पहिला आमदार साहेबांचा सत्कार घेऊया. शांतता शांतता शांतता. आमदार साहेब तुम्ही आसनस्थ व्हा.
ठीक आहे.
तर मंडळी, आपल्याला तर माहीतच आहे बघा, गेल्या पंचवार्षिक मध्ये आपल्या आमदार साहेबांनी अनेक कार्य केले आहेत आणि आता पुढे करतही राहतील. तर आपण आमदार साहेबांना जर या निवडणुकीत निवडून दिलं तर ते गावापासून शिवनगरपर्यंत चांगल्या पक्क्या रस्त्याचं काम पूर्ण करतील. ठीक आहे, म्हणून आपण आमदार साहेबांना आता भरघोस मतांनी निवडून दिलंच पाहिजे या पंचवार्षिक मध्ये. ठीक आहे, अशी मी आशा बाळगतो तुमच्याकडून. आमदार साहेबांचा
विजय असो. चिपळे बापूंचा
एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
चिपे बापूंचा, चिपे बापूंचा.
विजय असो, विजय असो.
येतो कार्यकर्ते, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खुशखबर खुशखबर खुशखबर, आपले चिपळे आमदार साहेब 108 मतांनी निवडून आलेले आहेत. तर आता राडा हा होणारच.
तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंड गप्पन I love you झेंडा ग.
बर का तात्या, ती बघा पप्पू शेठ आणि रमू शेठ कसे आयटीत चालले, ते त्यांचा माणूस निवडून आलाय. तर थांबा बघा त्यांची आपण जरा आता खिचूया. मारा बरं हाक त्यांना.
ओ पप्पू शेठ, रमू शेठ, या इकडे जरा.
काय तात्या, काय म्हणताय?
अहो तुमचा माणूस निवडून आलाय तर मग आपल्या गावातल्या रस्त्याच्या आणि संडासाच्या प्रस्तावाचं बक्षीला का नाही काय?
अहो ते ना, अहो आता आमदार साहेबांना एक शब्द टाकला ना मंजूर.
काय सांगताय?
चला तर माझ्या मागं मला दाखवतो.
बर बर, चला चला.
नमस्कार कार्यकर्ते, काय काम काढलं आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. काय नाही आमदार साहेब, इलेक्शनच्या अगोदर जे आपण आश्वासने दिली होती त्या प्रस्तावाचं काय झालं?
ओ पिऊन, गावकऱ्यांना काय सांगितलं का नाही?
अहो पप्पू शेठ, आपल्या रस्त्याचे, नाल्याचे तसेच शौचालयाचे प्रस्ताव मंजूर झालेले आहेत, पण थोडीशी अडचण आहे.
ती कोणती?
अहो आपल्या थोडेसे पैसे आपल्या आमदार साहेबांच्या फंडात जमा होणार आहेत.
ते कशा बाई?
अहो आपल्यावरती मटण, दारू, गांजा तसेच नर्तनांचा कार्यक्रम याच्यावरती थोडा खर्च झालाय का?
अहो आमदार साहेब, इलेक्शनच्या अगोदर भली भली आश्वासने दिली होती, आता निवडून आल्यानंतर असं माझं वाटलं नव्हतं.
ए पप्पू शेठ, तुम्हाला कळते का आमदारांशी असं बोलतात का?
ओ ओ पिऊन, काढा हा कचरा बाहेर.
ए चला निघा बाहेर.
बघून घेऊ, बघून घेऊ.